Hi friends, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मजेमध्ये आणि मस्तच असाल आणि तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. मी आहे मोहिनी आणि आपल्या या चॅनलवरती मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असते, जसं की लाईफस्टाईल, ट्रॅव्हलिंग. तर असंच आजचा एक व्हिडिओ आहे. आपण आज कुठेतरी बाहेर चाललेलो आहोत. बाहेर म्हणजे फिरण्यासाठी वगैरे नाही चाललेलो आहोत, तर गावी चाललेलो आहोत. कारण आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण गावी जातोच. पण मी चाललेले आहे माझ्या मामाकडे पैठणला. तर माझ्या मामाच्या घराची पूजा आहे, तर आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तर लग्नानंतर राया पहिल्यांदाच माझ्या मामाकडे चाललेले आहे. तर माझ्या छोट्या मामाकडे, मोठ्या मामाकडे तर जातात तसं गेल्याच्या नंतर, कारण हे लांब येतं आणि मला तर वाटतं लग्नानंतर ते पहिल्यांदा एकमेकांना पण भेटणार असतील. मे बी दुसऱ्या दुसऱ्या वेळेस, कारण एकदा मामा मला गावी भेटायला आले होते आमच्या घरी तेव्हा एकदा. तर असंच आता प्रवास आमचा चालू झालेला आहे, म्हणजे अजून चालू नाही झालेला. आता घरातून निघतोय, बॅगा वगैरे भरून ठेवल्या आता. तर तुम्हाला दाखवते. खूप सारा गावाला जायचं म्हटलं की खूप सारे कपडे आणि हे घेऊन चालत होता. माहिती नाही कसा होते तर प्रवास वगैरे छानच होईल. आणि राया आता आवरतायत त्यांचं. आणि चला जाणार आहोत, कोणासोबत जाणार दिसणारच आहे तुम्हाला गाडीमध्ये बसल्याच्यानंतर दाखवते कोण आहे आमच्यासोबत. चला अशीच कनेक्ट राहा आणि आमची पूर्ण जर्नी पहा. आज आम्ही कुठे काय काय करणार आहोत तुम्हाला दिसेलच आमच्या ह्याच्यामध्ये ऑन the way. चला बाय. बॅगा, ही बॅग, ह्या बॅगमध्ये फक्त आमची क चप्पल, माझी चप्पल आहेत ना, रायाचे शूज आणि थोडे आमचे डेली यूजचे कपडे. आणि ह्या बॅगमध्ये आमचे सर्व म्हणजे जे आमचे कपडे वगैरे येतं आणि थोडंसं सामान याच्यामध्ये. ह्या दोन बॅग आणि एक आमची म्हणजे आमचे चार्जर लॅप ह्याच्या त्याची एक बॅग होणार आहे. तुम्हाला दाखवलंच मी ह्या दोन बॅगा आणि अजून एक ला रायाच्या लॅपटॉपची एक बॅग असेल आणि आमचे चार्जर सर्व हे ठेवायचं सामान त्याच्यासाठी एक छोटी बॅग आहे. तर एवढं सामान आहे आमचं आता आमच्यासोबत आणि आम्ही आता चाललेलो आहोत. काकांती खाली आले तर तर आम्ही सर्व सामान घेऊन आता जातो. सांगितलं तुम्हाला. कुठे चाललोय आपण?
मम्मी पप्पा कुठे?
मम्मी पप्पा तिकडे गेले आपला हार आणायला. हां, मामाने सांगितलं ना. कुठे चाललास तू? कोणाकडे कोणाकडे चाललास?
मामाकडे.
मामाकडे चालला? कशाला? आधीकडे नाही चालला का तू?
चाललोय.
चाललंय. मग मज्जा येते तुला ना, हे काय नाही?
सो आता आम्ही ते थांबलो होतो हार आणि फुलं घेण्यासाठी. तर काका आणि मावशी बाहेर जाऊन घेत होते आणि मी आणि साई बसलेलो होतो गाडीमध्येच. आणि आत्ता आम्ही सर्वजण थांबलो होतो जेवण्यासाठी. आणि हे ठिकाण तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, आपल्या मुंबई पुणे हायवे हायवेवरती आहे. जे पुण्यावरनं इकडे गावी येतात, गावी मीन्स that जे नगरला जातात, बीड, औरंगाबाद हे इकडे जाणाऱ्या लोकांसाठी लोकांना हे हे ठिकाण माहिती असेल. इथं अप्रतिम असं जेवण भेटतं आपल्यासाठी. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे वेगवेगळे आहेत. चिकूचा बाग तुम्हाला जे फलक पण दिसले असेल, तिथे फालके फार्म म्हणून समथिंग काहीतरी आहे आणि खूप सुंदर आहे. शनिवारी रविवारी इथे खूप गर्दी असते. तर मी आम्ही ऑफ डेला गेलेलो. तर तुम्ही हे बघू शकता, फळके फार्म अशी नाव आहे त्यांचं. चिकूच्या बा आम्ही तर चिकूचा बागच बोलतो. आणि शनिवारी रविवारी खूप गर्दी असते, पण आम्ही ऑफ डेला गेलो होतो, त्याच्यामुळे एकदम शांत होतो. खूप लोक तिथे रिलॅक्स व्हायला येतात आणि खूप भारी प्लेस आहे. मुलांसाठी खेळण्या वगैरे भरपूर आहेत आणि एकदम भारी वाटतं. काका बसून तर लिटरली झोकाच खेळत होते आणि मी पण
हम्म.
हळू.
तो
म्हणलं पडतं तुला.
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं.
परत परत परत
तुला म्हणलेलं ना पडतं, तुला म्हणलेलं ना पडतं तसं.
परत बस, परत बस, काय नाही होत, चल. असं नि असं आ- शांत जो. इथे इथे याच्या उड्या मार, चल.
अरे नाही नाही नाही.
इथे ये साई, चल.
तिथं आपण जम्प करू, हे बघ तिकडं जम्प करू.
जम्पिंग जम्पिंग लागलं काय ना चांगलं. <laughs>
मी आता तिथे जेवलेलो होतो. मुलांच्यासाठी व्हेज थाळी घेतलेली होती. तर त्याच्यामध्ये मासवडी, पिठलं, भाकरी आणि असं जेवण होतं.
ओमचं पण आलं. खाऊन सांगा बरं तुला तुझी मासवडी. मासवडीसाठी ही महिनाभर झालंय जेवणा घरी.
घरी. हो, मला आवडते ना. बघूया टेस्ट करून आता. एक कर सुरुवात.
खा तू सांग. आणि हा माझा काकाचा ज्यूस आहे का चिकूचा? चिकू.
आता माझी मजा चालू झालेली आहे. आता मी फक्त मजाच करणार. मी मामाच्या गावाला चाललो आहे. आता माझं व्हॅकेशन मोड आता ऑन झालेला आहे, कारण माझ्या शाळेला सुट्टी आहे. मला जेवायचं नाही, काही नाही करायचं, फक्त मस्ती करायची आणि असं झोपायचं आहे.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture.
Usually it's something that moves.
आणि तिकडे आपल्याला पैठणला गेल्यानंतर आहे ना, त्या भागामध्ये आपलं प्रत्येक जमीन आपल्याला असं पडीक दिसत नाही. तिथे प्रत्येक जमीन असं काही ना काही लावलेलं आहे. उन्हाळा आहे तरी पण. का त्याचं कारण म्हणजे हा पाट दिसतोय तो पाट, कारण हा पैठणच्या धरणावरनं आलेला आहे खाली, कॅनल बोलतो त्याला. आणि हा खाली इकडे धारूर समथिंग कुठेतरी चाललेला आहे खाली. पण हे ह्याचं पण पाणी असं दुसऱ्या पण जमिनीला प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि पोचूपर्यंत अंधार पडला होता आणि पाऊस पण यायला सुरुवात झाली होती. तर हा व्हिडिओ आपला आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसं आहे. तर पुढ उद्याचा व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे आपल्या वास्तुशांतीचा, तर तो पण नक्की पहा. चला बाय.